सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोषींवर कारवाई दोषींवर कारवाई
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ तसेच पोलिसांच्या मारहाणीत शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाच्या मृत्यूची चौकशी करावी या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीचे केंद्र असलेल्या नाशिकच्या मनमाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ समस्त भीमसैनिकांनी एकत्र येत धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी संतप्त आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी रोष व्यक्त केला. परभणी येथील संविधान शिल्प तोडफोड तसेच शहीद सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची मृत्यू चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करण्याची आग्रही मागणी करण्यात आली आहे. विविध पक्ष संघटना व आंबेडकरी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
आता सूर्यवंशी सारखा आमचा तरुण जर शहीद होत असेल, त्याला त्रास होत असेल, त्याला मारताना त्रास झाला म्हणून तो गेला, याची चौकशी कोण करणार? कोण करण्याची चौकशी? तुम्ही कोणाकडनं याची अपेक्षा करता? आणि त्यांनी डिक्लेअर करून टाकलं तो मनोरुग्ण होता, आम्ही चौकशी करू, याच्या पलीकडे आपल्या पदरात काही पडणार नाही.
अगोदर या मनुवादी पिल्लावळ्याने व त्यांच्या या प्रशासनाने अनेक लोकांचे मुर्दे पाडलेले आहे. घाटकोपर असो, खैरलांजी असो, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहे. परंतु चळवळीचा भाग म्हणजे राजकीय, धार्मिक आणि सामाजिक. ही सामाजिक बाब आहे, आपली बांधिलकी आहे, रक्ताचे नाते जोडलेले आहे. म्हणून आज बघा या
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोषींवर कारवाई दोषींवर कारवाई
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.